गावामध्ये एका महाराजाचं कीर्तन होतं. मग तिचा दोघं नवरा बायको होते. तो काय म्हणे, आज मला कीर्तन ऐकायला जायचं म्हणे, गावात दौडी झाली म्हणे, मला आज कीर्तन ऐकायला जायचं म्हणे, पटकन स्वयंपाक कर म्हणे तू.
हा.
तर मग ती म्हणे, नका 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 म्हणे, तुमच्यामध्ये माझा तर लय जीव आहे म्हणे, तुम्ही कीर्तन ऐकायला जाऊ नका म्हणे. नाही हो म्हणे, सगळे लोक सांगू राहिले आम्ही कीर्तन ऐकलं त्या बाबाचं, ते बाबा लय कीर्तन भारी सांगतो, मला आज जाण्याची म्हणे.
हा.
तर जाण्याची म्हणे. मग तिने स्वयंपाक केला. हो पण मग माझं तर लय जीव आहे म्हणे तुमच्यामध्ये, तुम्ही कशाला जाता म्हणे कीर्तन ऐकायला. नाही ना म्हणे, तू तीनदा तीनदा ते म्हणू नको म्हणे मला जाऊ नका जाऊ नका, पण मी आज जाणारच आहे म्हणे. तर मग गेला तो. त्या बाबानं स्टेजवर कीर्तन सुरू केलं सांगणं. ही टीक झाली ते सांगे, हे झालं की ते सांगे, ते झालं की ते सांगे. त्याला खूप टीका येत होत्या. त्याला वाटलं एवढा टीका सांगू राहिला आणि माझ्या बी घरी एक घटना घडली आज. म्हणे बाबा मी तुम्हाला एक टीक सांगतो म्हणे. म्हणे सांग म्हणे. ह्यावा म्हणे मी आज तुमच्या कीर्तन ऐकायला येत होतो म्हणे, तर माझी बायको काय म्हणली म्हणे की तुम्ही कीर्तन ऐकायला जाऊ नका. आणि म्हणे काहून? मग ती म्हणली म्हणे तुमच्यामध्ये माझा लय जीव आहे. म्हणे हा तो आपले जीव सांगितला म्हणे ना. म्हणे हा म्हणे. तू एक काम कर म्हणे, तुझ्या घरी म्हशी आहे का? म्हणे हाय. तुझ्या घरी गाई आहे का? म्हणे हाय. तू सकाळी किती वाजता उठतो? म्हणे 4 वाजता. म्हशी दूध काढतो, गाईचं दूध काढतो, ढोरं सोडतो, चारा टाकतो त्यांना, आणि म्हशी भर शेतात जातो म्हणे ढोरं घेऊन सनी. तू आज काय कर म्हणे, घरी जाय, घरी जाय आणि झोपून राय. 4 बी वाजे उठू नको आणि 5 वाजले उठू नको आणि 8 वाजले तू उठू नको म्हणे, तू उठूच नको म्हणे. मग इतका जीव पाहू म्हणे आपण त्या बायकोचा किती तुला जीव आहे म्हणून. म्हणे बर. दादा कीर्तन संपलं त्या महाराजाचं. हा घरी आला, झोपून राहिला. सकाळी 4 वाजले, म्हशी ओरडू राहिल्या, गाई ओरडू राहिले, वासरं ओरडू राहिले. आता याला आवाज तर येऊ राहिला. या बामट्याचं रूप घेऊन सनी हा झोपला. झोपला पण मग कीर्तनवाल्या बाबा काय सांगितलं होतं, तुला उठायला येतील ते लोक आणि तुला तुझी बायको बी हाका मारील, तिला वय देऊ नको. आणि जर तू असं मेल्यावानी पड म्हणे, आणि लोक लगेच सगळं गाव जमा होईल म्हणे, पाचीकडचे लोक येतील म्हणे, बाहेर माळ बांधतील म्हणे तो हा, आणि तू पटकन निघूच नको म्हणे बाहेर. मग काय बायको तो काय म्हणे किती जीव म्हणतो आहे म्हणे. हा सर म्हणे बरं म्हणे सर. 4 वाजले बाई, त्याचा उठाचा पत्ता नाही. आपा आवाज देऊ राहिली, आवाज देऊ राहिली, आव उठा, आव उठा. जो काही आवाज द्यायला नाही तिनं. म्हणे बाई आता मेली म्हणे. आता सगळ्या गावाला बाहेर आली, मोठा दांगडो करू राहिली. सगळं गाव जमा झालं, सगळ्या गावाला माहीत झालं, सगळे लोक गावातले आले. लोकांना माड बांधला आणि आता म्हणे नहाला काढ म्हणे या बाबाला.
मग त्याला उठू राहिले, त्याला उचललं त्यानं, तर त्यानं ह्यो पाय वाकला का त्यानं ह्यो पाय ताट करायचा, ह्यो पाय वाकला का ह्यो पाय ताट करायचा. त्याला काही बाहेर तो निघस ना. का म्हणे सर, आपण 10-10 लोक याला भिडलो म्हणे, याला न्याला वाचेस ना म्हणे, इकडं कसं काय प्रकार झाला म्हणे, पण आपण इकडचा पाय वाका लागला म्हणे, इकडचा पाय ताट करतो म्हणे, इकडचा पाय जवळ केला म्हणे, तो इकडचा लांब करतो म्हणे, ह्यो काय प्रकार झाले म्हणे साला. आता त्याच्या बायको म्हणे इकडे ये म्हणे बाई, म्हणे काय म्हणे, हा निघू शकत नाही बाहेर. हा अरे ह्यो मेला म्हणे आणि ह्यो निघत नाही त्याला, तुम्ही आता मी काय करू म्हणे, मग नाही निघतच नाही म्हणे तो. मग काय करा म्हणे, म्हणे कुऱ्हाड आण म्हणे बाई, कुऱ्हाड आण म्हणे आणि हे दरवाजा तोड म्हणे, आणि तेव्हा तो बाहेर निघन म्हणे. अहो म्हणे माय दरवाजा नका तोडू, आता हे तर मेले म्हणे, मा दरवाजा कोण बांधून देईल म्हणे, याचे पाय तोडा म्हणे. काय म्हणे ती बाई, याचे पाय तोडा, पाय तिचा जीव किती त्याच्यामध्ये. हा हा, असा असा जीव राहतो का? मग कीर्तनवाल्याच्या बाबाचं ध्यान आलं म्हणे, हिचे पाय तोडा म्हणे, बाई नका तोडू म्हणे, ही मला कीर्तन ऐकायला जाऊ देत नव्हती म्हणे.
ते म्हणून राहिला तिला जो मेला तो.
हा, हिचे पाय तोडा म्हणे.
बायकोचा जीव.
हे पाय म्हणून पाहायचं किती जीव आहे म्हणून सनी. माई गोष्ट सरो आणि तुमचं पोट भरू.